महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत मिस अँड मिसेस bhageerathee स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. शाहू स्मारक भवनमध्ये सोमवारी अकरा मार्चला दुपारी दोन वाजल्यापासून ही स्पर्धा सुरू होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या महिलांना एकूण एक लाख रुपयांची आकर्षक बक्षिसं दिली जाणार आहेत. या स्पर्धेसाठी महिलांचा उदंड प्रतिसाद मिळालाय. या स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी अकरा मार्चला महिलांनी शाहू स्मारक भवनमध्ये उपस्थित राहण्याचं आवाहन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलंय. महिलांच्या उद्यमशीलतेबरोबरच त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी bhageerathee महिला संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या वतीनं मिस अँड मिसेस bhageerathee ही स्पर्धा अकरा मार्चला दुपारी दोन वाजता शाहू स्मारक भवनमध्ये आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये मिस bhageerathee आणि मिसेस bhageerathee असे दोन गट असणार आहेत. महिलांच्या सौंदर्याबरोबरच बुद्धिमत्ता, आकलन क्षमता, समाजातील विविध घडामोडींचं ज्ञान याचीही पारख केली जाणार आहे. त्याचबरोबर महिलांना ग्रुप डान्स, वैयक्तिक डान्स, लावणी, वेशभूषा, स्पॉट गेम, गाणी यांचीही पर्वणी मिळणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या महिलांवर एकूण एक लाख रुपयांच्या बक्षिसांचा वर्षाव केला जाणार आहे. या स्पर्धेसाठी Agarwal jewellers gold and silver, Agarwal designer hub, Suvarnadhenu unique store, Ujjwal dance fitness and event company आणि एस डी आर फाउंडेशनच्या डॉक्टर सीमा इंग्रोळे यांचं सहकार्य लाभलंय. स्पर्धेच्या नाव नोंदणीला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी अकरा मार्चला शाहू स्मारकमध्ये दुपारी दोन वाजता महिलांनी उपस्थित राहण्याचं आवाहन bhageerathee महिला संस्थेनं केलंय.